तालुक्यातील घायगाव शिवारात मातोश्री पाणंद योजनेतून केलेला रस्ताच गायब झाला अशी तक्रार घायगाव येथील ग्रामस्थांनी केली आहे. घायगाव शिवारातील गंगापूर रोड ते गवळी वस्ती रस्त्याचे बिल काढून खडी अथवा मुरमाचा एकही कण न टाकता 3 लाख रुपयांचे मस्टर काढले. काम न करता बिल उचलल्याने याबाबत गटविकास अधिकारी यांना घायगाव येथील ग्रामस्थांनी शुक्रवार रोजी दुपारी 12च्या सुमारास निवेदन देत कारवाई करण्याची मागणी केली.
सदरील रस्ता गंगापूर रोड ते गवळी वस्ती येथे मंजूर असून 1 किलोमीटरचा 20 लक्ष रुपये निधी होता. पण संबंधित ग्रामपंचायत व यंत्रणेने ते रस्त्याचे काम न करता तो रस्ता 3,00,564 रुपये काम न करता मुरमाची एक ट्रीपसुद्धा न टाकता पैसे पूर्ण काढून घेतले मस्टरद्वारे.
याबाबत तुम्ही ते गट विकास अधिकाऱ्यांकडे काय तक्रार केली?
या निमित्त आम्ही गट विकास अधिकाऱ्याकडे अशी तक्रार केली की संबंधित यंत्रणा जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर तात्काळ तुम्ही फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावे. पुन्हा अशी परिस्थिती का सरपंचाने 2 तारखेला राजीनामा दिला आणि मस्टर हे 6 तारखेला काढण्यात आले. त्यावर सरपंचाला विचारले असता सरपंचाने सांगितले का माझी याच्यावर कुठल्याही प्रकारची मी सही केलेली नाही. मग सरपंचाची सही आणि रोजगार सेवकाची सही नसताना हे पैसे कसे काय निघाले, हा जाब आम्ही गटविकास अधिकाऱ्यांना विचारला. त्या पद्धतीने आम्ही त्यांना निवेदनही दिले आणि तात्काळ दोषीवर कारवाई करण्यात यावी अशी सर्व ग्रामस्थांनी मागणी केली. आता आमची एकच मागणी आहे का सदरील रस्ता हा चोरी गेला असून त्या रस्त्यावर तात्काळ दोषीवर कारवाई करून आणि संबंधितांनी त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे.
तुम्ही आज गट विकास अधिकारी यांना निवेदन दिले आहे, काय नेमकं प्रकार आहे, काय तक्रार आहे?
तक्रार काही नाही, आमचा रस्ता 5 वर्षापासून आम्हाला त्रास आहे. एवढा त्रास आहे की रोड आम्ही बनवतो बनवतो, सरपंच म्हणे मी बनवतो, ते म्हणतो बा अजून काहीच नाही. आणि आता असं ऐकायला आलं की मंजूर झाला आहे रस्ता, पैसे आले, पण इकडे एक ढेकूळसुद्धा टाकला नाही. आता काय करायचं? आमच्या जवळजवळ 4-5 माणसं आतापर्यंत ॲडमिट होऊन आले. आज बी मी आता या स्थितीमध्ये आहे ना, आता 8 दिवस झाले मला पडून.
या ठिकाणी रोजगार हमी कार्याबाबत तुम्ही तक्रार केली आहे, काय नेमकं तुमची तक्रार आहे, काय मागणी?
मागणी आमची एवढीच आहे का बस आमचा रस्ता जो चोरीला गेलेला आहे याचे जे पैसे काढून घेतलेले आहेत त्या गुन्हेगार त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यायला पाहिजे. आणि रस्त्याचं काम आमचं पूर्ण तर नंतर झालंच पाहिजे, पण ज्यांनी हे पैसे काढलेले आहे त्यांच्यावरती तात्काळ गुन्हे दाखल करावे.
एक ट्रिप बी मुरुम टाकेल नाही.
व आमच्या रस्त्यावर एक पण ट्रिप मुरुम आलेला नाही आणि 3,00,564 रुपये यांनी पेमेंट काढून घेतलं न रस्त्याचं काम करता, त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे.